कोपरगाव तहसील कार्यालय हे जनतेच्या सेवेसाठी आहे की भ्रष्टाचार चालविण्यासाठी, असा थेट सवाल आज सर्वसामान्य नागरिक विचारत आहे. न्यायालयाच्या स्पष्ट आदेशाची अंमलबजावणी करून देण्यासाठी 7,000 रुपयांची लाच घेताना महसूल सहाय्यक अंजना पंडित पवार अँटी करप्शनच्या जाळ्यात रंगेहात अडकल्या आणि तहसील प्रशासनाचा खरा चेहरा पुन्हा एकदा समोर आला आहे. ही एकच घटना नाही, याआधी तहसीलमधील अधिकारी आणि कर्मचारी वारंवार अँटी करप्शनच्या कारवाईत सापडले आहेत. त्यामुळे तहसीलदारांचे नियंत्रण नेमके कोठे आहे, असा सवाल उपस्थित होत आहे. दुसरीकडे कोपरगाव शहरात माती उत्खनन आणि वाळू चोरी दिवसाढवळ्या सुरू असून तहसीलच्या नाकावर टिच्चून वाळू माफिया खुलेआम उपसा करत आहेत. वाळू चोरी रोखण्यासाठी गेलेल्या तहसीलच्या वाहन चालकावर थेट मारहाण होऊनही प्रशासनाने आजपर्यंत कोणतीही ठोस कारवाई केलेली नाही. यामुळे साटलोट आणि हप्तेखोरीचे आरोप अधिकच बळावत आहे. आमदार काळे यांनी स्पष्ट शब्दात सूचना दिल्यानंतरही तहसील प्रशासन गप्प का? लाचखोरी करणारे अधिकारी आणि वाळू माफियांना अभय दिले जाते काय, असा संतप्त सवाल आता नागरिक विचारत असून कोपरगावमध्ये कायदा चालतो की भ्रष्टाचार आणि वाळू माफियाची मक्तेदारी, हे स्पष्ट होण्याची वेळ आता आली आहे. माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.